नमस्कार, BB न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी बालाजी उबाळे आज आपणासोबत एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. कारण गेल्या 2 दिवसापासून औसा तालुक्यामध्ये संततधार पाऊस सुरू झालेला आहे. या पावसामुळे औसा तालुक्यामध्ये शेती पिकासह रोड रस्त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे या भागातील जनजीवन हे पूर्णपणे विस्कळीत झालेले आहे. याबाबत आपणास मी थोडक्यामध्ये बोलणार आहे. तर प्रथम पाहूया औसा तालुक्यामध्ये या झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि संततधार पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. या संपर्क तुटलेल्या गावामध्ये आहे औसा ते आलमला आणि औसा ते उंबडगा या गावांचा संपर्क तुटल्याने या ठिकाणचे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. तसेच सारोळा, एरंडी, पोमादेवी, जवळगा ते हसलगण, लातूर ते हिपरसोगा, गुळखेडा ते रिंगणी आणि बहादा ते शिवली वरवडा आणि शिंदेवाडी ते काळमथा या प्रमुख गावांचा संपर्क गेल्या 2 दिवसाच्या पावसामुळे तुटलेला आहे. हा पाऊस दिनांक 27 ऑगस्ट 2025 ते दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी रात्री उशिरापर्यंत हे वृत्तांकन करेपर्यंतही पाऊस सुरूच होता. यामुळे या भागाचे शेती पिकासह रस्त्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जनजीवन विस्कळीत झालेले आहे. यामध्ये सध्या हातातोंडाशी आलेले नगदी पीक समजले जाणारे मूग आणि उडीद हा शेतकऱ्यांना या हाती येत असतानाच हा पाऊस अचानकपणे सुरू झाला आणि या पावसामुळे या पिकाचे नुकसान झालेले आहे. तर सोयाबीन सध्या पाण्यामध्येच उभे असल्याने तेही खराब होऊन उत्पन्नावर त्याचा मोठा परिणाम होणार आहे. हा परिणाम हा शेतकऱ्यांच्या हिताचा नसून तो हितास बाधक असा असल्याने यावर उत्पन्नावर मोठा दुष्परिणाम होणार आहे. या पावसामध्ये सध्या अनेक गावांचाही संपर्क तुटलेला आहे आणि शेतकऱ्यांचे हमखास पीक असणारे ऊस हे पण नुकसानग्रस्त झाले असून अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचा ऊस हा आडवा पडलेला आहे. यामुळे या पिकावर पिकाचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने या बाबीकडे गांभीर्याने घेऊन तात्काळ या भागाचा पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत कशी देता येईल या बाबीकडे लक्ष द्यावे आणि स्थानिक शासकीय कर्मचारी यांनी शेतकरी हिताचा अहवाल ताबडतोब शासन दरबारी देण्यात यावा, अशी विनंती शेतकऱ्याकडून करण्यात येत आहे. याबाबत मी BB न्यूजकडून शासनास विनंती करतो की शेतकरी हिताचे निर्णय घेण्याकरिता या भागातील शेतीचे पंचनामे करून शासकीय योजना आणि आर्थिक लाभ कसा तात्काळ देता येईल या बाबीकडे लक्ष द्यावे, अशी विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.